नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
सावलीच्या प्रेग्नेन्सीचं बातमी ऐकून सगळ्यांना बसला धक्का. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की सावलीला सारखंच आता भैरवी वजेच्या घरी जावं लागत असतं, कारण की भैरवी वजीने सावलीला सांगितलेलं असतं की आवाजाची रियाज करण्यासाठी तुला रोज इथं यावं लागणार आहे. तर त्यावेळेस मात्र आपली सावली जात असते, परंतु सावलीचा तुम्हाला माहीतच आहे की सूर आता लागत नसतो, कारण की खूप दिवस झाले त्यांनी प्रॅक्टिस केलेली नसते, त्याच्यामुळे तिला सारखं गाणं गाता येत नसतं, त्याच्यामुळे खूप सारे प्रॉब्लेम होत असतात. तर हे सगळं होत असताना मात्र त्याच ठिकाणी तारा मात्र मजेमध्ये बसलेली असते, कारण की ताराला एक गोष्ट माहीत असते की तिला ह्या गाण्याचं काही देखील घेणं देणं नाही, कारण की तिला मुळात गायिका व्हायचंच नसतं, परंतु सगळं काही ह्या आईच्या प्रेशरमुळे ती सगळं काही हे सगळं झेलत असते. त्याच्यामुळे ती सावलीला देखील हेच म्हणत असते की तुझ्यामुळे माझ्यावरती ही वेळ आलेली आहे आणि तुझ्यामुळे आजपर्यंत मला माझं स्वप्न पूर्ण करता आलं नाही. तर तुम्हाला माहितीच आहे की सावलीचा आवाज आता हळूहळू बदलायला लागलेला असतो, पण सावलीला गाण्याची खूप आवड असते, कारण की सावलीच्या आवाजामुळेच ही तारा आणि भैरवी वजीने खूप सारे आत्तापर्यंत पैसे छापलेले असतात आणि तिच्या नावावरच आत्ता इथनं पुढे देखील खूप सारे शो घेतलेले असतात आणि त्याचे खूप सारे पैसे देखील यांना भेटणार असतात. तर एकीकडे तुम्हाला माहितीच आहे की राजकुमारने स्वतःचं गॅरेज चालू केलेलं असतं आणि याची सगळ्याची परीक्षा घेण्यासाठी ऐश्वर्या कशाप्रकारे राजकुमारला घरी बोलवते आणि सगळ्यांसमोर त्याचं सत्य देखील उघडकीस आणते. तर ऐश्वर्याच्या डोक्यात एकच खेळी असते की राजकुमारने असा काय भयानक प्लॅनिंग केला असेल आणि तो एकटाच सगळे काही पैसे लुबडायच्या पाठीमागे लागला असेल, तर त्याचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आलाच पाहिजे हेच ऐश्वर्याच्या डोक्यात असतं. पण ती पूर्णपणे हे विसरून गेलेली असते की राजकुमार आता बदललेला आहे, कारण की राजकुमारच्या डोक्यामध्ये काही नसतं, तर मुळात ह्या ऐश्वर्याच्याच डोक्यामध्ये असतं की मेंद्रे कुटुंबाला पूर्णपणे बर्बाद कसं करता येईल याच्याकडे तिचं सगळं काही लक्ष असतं. हे तुम्ही चांगल्या प्रकारे जाणून घेतलंच असेल. पण आता हे असं सगळं झाल्याच्या नंतर तरी देखील मात्र राजकुमारने आता बदलण्याचा निर्णय घेतलेला असतो. पण तुम्हाला माहीत आहे की राजकुमार किती पर्सेंटमध्ये बदलू शकतो आणि किती पर्सेंटमध्ये नाही बदलणार, कारण की ह्या राजकुमारचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे अशा प्रकारचा हा राजकुमार आहे. तर एकीकडे आता तुम्हाला माहीतच असेल की सारंगसाठी आता किरण आलेले असते, म्हणजेच किरण आता इंटरव्ह्यू देण्यासाठी आलेले असते आणि बबलू म्हणतो की तू काळजी करू नको, तुझा जॉब आता मी लागून देतोच, कारण की 100% सारंगदादा तुला नोकरीवरती घेणारच. कारण की ह्या दोघांची हळूहळू आता लव्ह स्टोरी सुरू झालेली असते, तुम्हाला चांगलंच कळालेलं असेल. आणि या दोघांच्या लव्ह स्टोरीमध्ये देखील आता तिसरा विलन म्हणजे कोणीच नसणार, म्हणजे सारंगच, कारण की सारंगच्या हातामध्येच असतं किरणला नोकरीवरती ठेवायचं का नाही हे सगळं सारंगच्याच हातामध्ये असतं. पण आता तरी देखील तुम्हाला माहीतच आहे की सारंग किरणला नोकरीवरती ठेवून घेतो, कारण की सारंगला माहीत असतं की जरी शिवानी कशी जरी वागली असेल तरी किरणने आपल्याला खूप सारी मदत केलेली आहे, त्याच्यामुळेच आज आपण जेलच्या बाहेर आहे. पण किरण ही एका गोष्टीची माफी मागत असते की माझ्यामुळेच तुम्हाला जेलमध्ये जावं लागलं होतं. पण त्यावेळेस मात्र सारंग म्हणतो की माझा बबलूवरती विश्वास आहे आणि बबलूनी तुमच्यावरती विश्वास ठेवला आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका, तुम्हाला मी जॉबवरती ठेवून घेतो. तर आता असं सगळं झाल्यामुळे तुम्ही पाहताच असाल की बबलू आणि आता हळूहळू आपल्या किरणची लव्ह स्टोरी सुरू झालेली असते. पण घरामध्ये मात्र ह्या ऐश्वर्याला एवढं टेन्शन येत असतं की तिला कळत नसतं की तिच्या विरोधात कोण जाऊ शकतो, कारण की हा राजकुमार असा अचानक बदललेला आहे, आणि तुम्ही पाहिलंच असेल की तिलोत्तमा किती भडकते राजकुमारवरती, कारण की म्हणते की हा माणूस या घरामध्ये आलाच कसं काय, मी पोलिसांना बोलवेल. त्यावेळेस मात्र राजकुमार देखील एक गोष्ट सांगत असतो की मी तुमच्या घराच्या आतमध्ये आलेलो नाही, तुमच्या घराच्या बाहेरच आहे आणि मी पूर्णपणे बदललो याची खात्री तुम्हाला नसेल, पण मी पूर्णपणे बदललेलो आहे, माझ्यावरती विश्वास ठेवा. पण हे सगळं घडत असताना मात्र तुम्हाला माहीतच आहे की आता पुढे तुम्हाला भयानक ट्विस्ट मला पाहायला भेटणार आहे. कारण की मित्रांनो, पुढे बातमीच अशी येते की तुम्ही बघतायच की सावलीने अजूनपर्यंत कोणाला देखील गाण्याचं सत्य सांगितलेलं नसतं. पण आता पुढे भयानक गोष्ट अशी घडते की तुम्हाला माहितीच आहे अमृतावहिनींना आत्तापर्यंत किती वेळा त्यांच्यासोबत चुकीचं घडलं होतं, कारण की त्यांना बाळ होणार असतं, परंतु कित्येक वेळा तरी त्यांचं बाळ झालेलं नसतं आणि या सगळ्याच्या पाठीमागे ही ऐश्वर्या मेंदळेच असते, कारण की ऐश्वर्याने आत्तापर्यंत मेंदळे वंशजामध्ये कोणता देखील दिवा येऊन दिलेला नसतो. पण आता मित्रांनो, आपल्या सावलीच्या प्रेग्नन्सीची बातमी आता जेव्हा सगळ्यांना कळते तेव्हा सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण की सारंगचा आनंद तर गगनातच मावत नाही. कारण की सारंगला एवढा आनंद होतो की सावली प्रेग्नेंट आहे हे कळाल्याच्या नंतर. पण मित्रांनो, सारंगला एका गोष्टीचं टेन्शन असतं, कारण की सारंगला वाटतं की जे अमृता वहिनींसोबत झालं तेच सावलीसोबत देखील नको व्हायला. त्याच्यामुळे सारंग म्हणतो की आता मी काळजी घेणार. आणि ही बातमी कळाल्याच्या नंतर ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की ऐश्वर्याला वाटतं की ह्या सावलीने माती खाल्ली शेवटी, आता मला काहीतरी असं करावं लागेल जेणेकरून ते बाळ हे घरामध्ये जन्माला आलं नाही पाहिजे. तर तुम्हाला पुढेच हे सगळं काय बघायला भेटणार आहे की सावलीच्या प्रेग्नन्सीची बातमी कळते. त्यावेळेस तुम्ही पाहिलंच असेल की आत्तापर्यंत तिलोत्तमा आणि सावलीमध्ये काही देखील चांगलं घडलेलं नसतं, म्हणजे दोघे एकमेकींसोबत व्यवस्थित बोलत नसतात. पण सावलीने हमेशा प्रयत्न केलेले असतात की तिलोत्तमाला समजून घेण्याचे आणि तिलोत्तमासोबत बोलण्याचे, पण तरी देखील आता त्यांच्यातील दुरावा आत्ता दूर होणार आहे. कारण की तुम्हाला माहितीच असेल की तिलोत्तमाला आधीपासूनच मेहेंदळे कुटुंबाला वंशाचा दिवा हवा होता आणि आता सावलीच्या माध्यमातूनच तो आता वंशाला दिवा येणार आहे. त्याच्यामुळे पूर्ण मेहेंदळे कुटुंब खुश असतं. पण मित्रांनो, शिवानी जेलमधून सुटणार आहे पुढे आणि शिवानी जेलमधून बाहेर आल्याच्या नंतर तिने आधीच वॉर्निंग दिली होती की सावली आणि सारंगला सोडणार नाही म्हणून. आता ती नेमकी यांच्यासोबत काय करेल हे पाहणं रंजकच ठरणार आहे. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. तर भेटूया पुढील येणाऱ्या अपडेटमध्ये. धन्यवाद.
तर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओच्या खाली अजिबात देखील कमेंट करायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, तर लवकरात लवकर क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा, कारण की या ठिकाणाच्या अगोदर देखील तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्या काही अपडेट पाहायला भेटेल. तर लवकर जॉईन व्हा. धन्यवाद.